सर, माझा एक प्रश्न आहे. भूतकाळाचा आख्यात ला आख्यात आहे, तो का मानला जातो?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न केला की सर, भूतकाळाचा आख्यात ला आख्यात का मानतात? तर लक्षात घ्या, ज्या अक्षराने त्या काळातील क्रियापदाचा शेवट होतो तो आख्यात मानला जातो. मग चार काळाला आख्यात लागतात आणि तीन अर्थाला लागतात, एकूण सात आख्याते. तर मग भूतकाळाचा ला आख्यात का? तर लक्षात घ्या, भूतकाळाला आख्यात का मानतात? तर साध्या भूतकाळातील क्रियापदाचा जो शेवट असतो तो बघा ल ल ल ल अक्षराने झालेला असतो आणि म्हणून त्याचा आख्यात काय मानला जातो? ला आख्यात. कोणतंही वाक्य घ्या साध्या भूतकाळाचं, 99% वाक्य अशीच दिसतील. राधाने पेरू कापला, कापला ल. रमेशने पुस्तक वाचले ल. मैनाने पेपर फाडला ल. आणि म्हणून मानतात ला आख्यात.